नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे क्रिश मात्र मनवाला अंगठी घालत असतो आणि त्यानंतर रागूचा खूप संताप होतो. त्यामुळे रागू डायरेक्ट जाऊन आता मनवाच्या पोटामध्ये सुरी खुपसते. त्यामुळे इकडे घरातले सगळेजण तिच्यावर भयंकर चिडतात. तेव्हा मात्र ती सांगू लागते की ही असं कसं करू शकते, मी हिला जिवंतच ठेवणार नाही. हिने माझा क्रिश घेतला आहे ना, तर मात्र मी हिला या जगातच ठेवणार नाही. इतक्यात मात्र आता पुन्हा जोरात टाळ्यांचा आवाज येतो आणि त्यामुळे रागू ही भानावर येते. तर दुसरीकडे मात्र अंकुश तिला बोलवतो की तू दरवाजात का उभी राहिली आहे, आतमध्ये ये. तर तेव्हा रागू म्हणते हो दादा आलेच. आणि त्यानंतर मात्र इकडे मनवाचा बर्थडे असतो म्हणून आता रागू तिला म्हणते खूप गोड दिसते आहे आणि तिला बर्थडेचं विश करते. त्यानंतर मात्र आता केक कापायचा असतो म्हणून लगेचच आता केक आणण्यासाठी आत जायचं असतं. तर रागू म्हणते मी घेऊन येते. तर Aboli म्हणते काही नको, मी आणते. आणि त्यामुळे आता रागूला कळतं की अबोलीच्या मनात राग आहे, त्यामुळे ती आत जाते केक आणायला. केक आणायला जेव्हा ती जाते तेव्हा मात्र तिचं लक्ष आरशाकडे जातं आणि ती तिथेच थांबते. पुन्हा वळून आरशाकडे बघते तर तिला तिचं भयानक प्रतिबिंब आरशात दिसतं आणि ते तिला म्हणत असतं की मसनाकडे जाय. आणि हे ऐकून मात्र आता ती प्रचंड घाबरते आणि केक तिच्या हातातनं पडतो आणि जोरातच ती किंचाळते अंकुश सर म्हणून. आणि त्यानंतर मात्र आता घरातील सगळेजण खूप घाबरतात आणि अबोलीला काय झालं म्हणून हे बघण्यासाठी ते सगळेजण रूमच्या दिशेने धाव घेतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की Aboli खूप घाबरलेली असते. ती म्हणते तुम्ही बघा ना, तिथे माझ्या चेहऱ्याला रक्त लागलेलं आहे, रक्ताने भरलेला आहे माझा चेहरा. तर अंकुश म्हणतो असं काहीच नाहीये, तू एकदा मागे वळून तर बघ. आणि जेव्हा Aboli मागे वळून आरशात बघते तर आरशामध्ये तिला काही दिसत नाही. त्यामुळे तिच्या नक्की लक्षात येत नाही की काय झालं आहे. इतक्यात मात्र एक साधू तिथे येतात आणि जोरात म्हणतात की पंचमहाभूतांच्या पलीकडचं संकट आता तुमच्या कुटुंबावर येणार आहे. तुम्ही एकमेकांना साथ दिली तरच हे संकट परतून लावू शकाल. हे ऐकून मात्र शिंदे कुटुंब प्रचंड घाबरतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.